रंगल्यात ना सगळेजण अशा इकडच्या तिकडच्या करतायत.
कसली जुन्या
इथे मस्त आहे ना घर असं वाटतं.
हम्म तर नाचणी होती पहिले आपल्या इथे.
ती नाचणी करायची.
चला आपण आलो म्हणजे स्वागत केलं आपलं माझं.
तो आधी
आपण खऱ्याला आलो म्हणून मग बाजा केल्या बघ. मामाच्या गावात आलो एंट्री. गावाला माणसं बसली असतात वटीवर अशी आराम जरा गणपतीत आराम असतो. बऱ्याच दिवसानंतर तुम्ही वर्षानंतर तुम्ही इकडे आलात. काय वाटतंय, कसं वाटतंय?
मस्त, खूप भारी वाटतंय.
हा.
ते तुम्ही तर खूप दिवस
जवळजवळ मला वाटतं अं, कधी आलो असेल आपण, आम- मला वाटतं माझी दहावी झाल्यानंतर तर आम्ही मुंबईलाच गेलो, मग तेव्हा क- आली असेल.
म्हणजे दहा बारा वर्षांनी आली हो.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज चाललेलो आहे मामाच्या गावी, म्हणजे आमच्या मामाच्या गावी खारीवरती. त्यांच्या घरी गणपती बाप्पा बसतात, तर मग दर्शन घेणं, आपल्या नातेवाईकांकडे जाणं हे होतंच कोकणामध्ये. तर आम्ही आज चाललो, आजचा दिवस मधला आहे, म्हणजे बहिणी पण आल्यात आमच्या गावी, तर त्या उद्या जाणार आहेत मुंबईत. तर मग म्हटलं चला जाऊन येऊया, भेटून येऊया. आमची आत्या पण घरी आलेली, तर मग तिच्याकडे मी उद्या जाणार आहे. पण ह्या उद्या जातील मग त्या भेटतील का माहीत नाही, पण म्हटलं जाऊन येऊया.
म्हणून म्हटलं जवळच आहे म्हणून जाऊन येऊ आपण.
अदू तर पहिल्यांदा आला इकडे, साख खारीवरती पहिल्यांदा जाईल तो. तर आम्ही इथे चाललोय खारी गावी आणि छान वाटतंय. इकडे आई वगैरे हे पण येतात सगळे, आरू आहे, सगळेजण आहेत, प्रज्ञू आहे, फक्त प्रांजू नाही. प्रांजू पण नाही, कशी ती गेली खाली आमच्या मुलांसोबत खेळायला हॉकीच्या. मग भावांची मुलं वगैरे आलेत, मुली सगळे त्यांच्यासोबत खेळायला गेले ते. तर आम्ही चाललोय ना आता, तर आमचा हा चालत प्रवास आहे. म्हणजे आमच्या गावावरून खारीवरती जायला एक तीन किलोमीटर असेल, दोन तीन किलोमीटर असेल, ते चालत आम्ही जातो. जवळ आहे एकदम, पंधरा मिनिटात पोहोचतो. तर गाडीने गेलो असतो, पण गाड्या सध्या अवेलेबल नाही, कारण गावाला आहे ना गाड्या सगळ्या बुक असतात अगोदरच. या साईडला मॅचिंग केली आणि दोघांनी, दोघींनी, तिघींनी केले, मग एकीचे कुठे गेली?
तिघीने पण केलेली, ते ब्लाऊज नाही शिवला त्याने.
गावाला वातावरण किती मस्त झालंय. आमचा पाठी गाव राहिला, इथून चालत चाललोय, पंधरा मिनिटात बरोबर पोहोचतो आम्ही.
चलो खारीगाव.
चलो चलो, ये देखो काय है.
सार्थू पण आलाय.
इकडे मजा यायची या रस्त्याला रे, दुराच्या पाण्यात धुवायला यायचो आपण,
पहिले चालतच जायचं ना आपण, पहिले चालतच जायचो आपण सगळे.
धुवायला वगैरे.
पाऊस धरलाय बघ, छत्री किती आणल्यात,
आणली का नाही मोठी छत्री?
छत्र्या किती आणल्यात, सायाखाली उभा
पांजू
ए, ए, म्हणून त्याला बघत नाही.
राहायला करणार. हा तिला इकडे मजा करा भेटत.
हा
आम्ही चाललोय.
गेलेली कुठे? गेलेली कुठे?
पडली.
कुठं इथं पडली, पाण्यात पडली.
पडली कातलावर.
पडली.
हा.
तोंड फुटलं असता कातलावरती.
सरस मी झोपली काल.
जा मावशी साहेब, काय बघ अण्णा साहेब घरी जा.
ए डेंजर आहे, पाय सरते, कुठे पण जाऊ नको.
पाण्यात.
बाय बाय.
जायचं.
हा
मला पण त्या पाण्यात जायचं.
जा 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 जा.
आता थोडं चालल्याचा व्यायाम पण होतो
ए गाड्या बिडी बघा. आणि तेवढा व्यायाम होतो.
तेच तर.
आणि आजूबाजूचा निसर्ग छान झाला ना, जरा न्याहाळत मस्त वाटतं जरा चालायला. बऱ्याच वेळेस आहे ना, आत्ता मी आपल्या स्टार्टिंगचे तुम्ही व्हिडिओ बघाल ना, साखरी, रानवली, आमच्या आत्याच्या गावी वगैरे मी चालत गेलेले व्हिडिओ आहेत सगळे, मजाच वेगळी असते. आता पण जाऊ शकतो, पण रानवली आत्या आत्याच्या गावी असतं ना, तिकडे पूर्ण जंगल झालं आहे, म्हणजे गवत एवढं एवढं वाढलेलं असतं, रिस्की आहे थोडं, तेव्हा माणसं चालायचे रस्त्याला, आता कोण नाही. आणि इकडे डुऱ्याचा पर्या लागलाय, मस्त वॉटरफॉल आहे इकडे, खाली वॉटरफॉल आहे, धाकटी आले कपडे धुवायला.
आई आले कपडे धुवायला तिकडे. आई हो टाकते, आवाजच नाही येत तुला. साडीवर आमचा डुऱ्याचा पर्याय आहे. इथे लहान मुला लहान असताना आम्ही खूप यायचो इकडे आंघोळ करायला. तर हा स्पॉट आहे तो. आणि आमचं शेत आहे खाली इकडे, तिकडे यायचो. आणि हा पूर्ण परिसर बघण्यासारखा आहे एकदम. हे बोंडा आता होतात ना ती पिकाला कधी जानेवारी महिना येतो.
किती वेळ जातो ना, जानेवारी पेक्षात ना आता होत आहेत
हम्म आता होतात ते जानेवारीत पिकतील. एवढा टाइम ते असतात किती म्हणजे किती. आणि औषधी आहे ते फळ. चिरडे बघा आता हे लागणार आहेत आता गौरीचं पूजन होणार आहे तेव्हा. हे चिरडे मोठे मोठे चिरडे रस्त्याला खूप आहेत. दगड बघ किती खाली पडायला, ह्याच्यावरतीच फक्त आहे बॅलन्स. खाली पडले तर डायरेक्ट हा
हा मग सपोर्ट बघ कसा ठेवला तो.
मग पूर्ण खाली यायला आली तर. गणपतीचा शेप आहे बघ, गणपती बघ, हे बघ कान, हे गणपतीचा शेप आहे पूर्ण बघ, गणपतीचा शेप आहे पूर्ण आहे बघ, गणपतीचा शेप आहे बघ. ही सोंड, दोन कान ना, गणपतीचा शेप आहे ना.
हो, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मो उंदीर मामा की, उंदीर मामा की, उंदीर मामा की, उंदीर मामा की डय <laughs> डय बोलतो.
मोरया. मंगल मूर्ती मोरया. जय. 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 जय.
इथे मस्त आहे ना घर असं वाटतं.
हम्म तर नाचणी होती पहिले आपल्या इथे, इथे नाचणी करायचो.
पहिले लोक शेतात जाणार असते जरा.
नाचणी आमची होती इथे पहिले. आम्ही आता आलोय बोंडीच्या टेपावर. प्रत्येकाच्या गावागावी एरियाची नावं असतात, तसं आमच्याकडचा हा बोंडीचा टेप. इथे खूप झाडं होती पूर्वी, आता इकडे लागवड केली त्यामुळे झाडं कमी झाली, म्हणजे दुसरी झाडं झाली छोटी. सकाळी वॉकिंग करा इकडे आलो ना तरी किती फ्रेश वाटेल माहिती आहे का, एवढं भारी वाटतं ना इकडे. आम्ही ते एक व्हिडिओ केला बघा अळंबीचा, सकाळ सकाळ आलेलो, छान वाटतं. ह्या टायमाला वातावरणच भारी असतं गावाकडचं. आता हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल जेव्हा, तुम्हाला गावाकडची आठवण येत असतील ना.
फार रंगल्यात ना सगळीजण, अशा इकडच्या तिकडच्या करतायत.
कसली जुन्या जुन्या गप्पा रंगलेत काय?
हम्म. त्यांच्या आठवणी काढतात, पहिले इकडे यायचे खेळायचो.
हा. गाव सुटना कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. आणि कैलवाडीचा खास आकर्षण म्हणजे इथला धबधबा. आता आपण इथून धबधबा बघणार आहोत कशा प्रकारे पडतोय, त्याला वारकरणीचा धबधबा बोलतात. आणि हा इथला आपण पार केला शाळा इथे की शा खारीगावात पोहोचलो. सेल्फी फोटो काढत होतो एक मस्त फोटो काढले तर लहानपणीची आठवण राहतील तुमच्या, माहिती आहे का? इकडे भारकेची भाजी बघ, ए भारकेची भाजी बघ, ही बघ भारकेची भाजी. हम्म फुलांची भाजी करतात ना. हा एक पर्याय लागला इथं, छोटासा पर्याय. तर पर्यायानं पाणी चांगलं आहे कारण की पाऊस पडतोय ना, खेकडे जाम असतात त्या पर्यातनं. रात्री चालू पाहिजे.
वा, वॉटरफॉल, वाडकरणीचा वॉटरफॉल.
इथे पोरी वाहून जायचं, गुरुजी उजी सोडायला यायचे.
हो, पहिला इथे मोरी नव्हती तेव्हा मुलांना लवकर सोडायची शाळेमध्ये. पाऊस पडला जास्त ना की इथे पाणी त्या पाण्यातनं पार करून जायला लागायचं, न्यायला यायची साखरीत नाही ना.
पार करायला माणसं, मोठी माणसं यायची आम्हाला सोडायला.
डोळे एकदम हेच ना.
वाडकरणीच्या पर्याशावर ना की ही खारेगावची शिवा आहे, वाडकरणीच्या देवीचं स्थान आहे इथे.
एकदा पाया पडा.
तर आम्ही पहिला लहानपणी असताना हे पूर्ण मातीचे रस्ते होते ना पूर्ण, तेव्हा आजी बाकी आई वगैरे आहेत ना हे लोक, आम्हाला इथली धूळ लावायची इथे टिळा म्हणून. आता पूर्ण हे हे झालंय, हे पूर्ण आता इकडे रोड झालाय डांबरी, पण इकडे पूर्ण पहिली माती असायची, धुरळा असायचा, धुरळा.
चला माते लक्ष ठेव सगळ्यांवर.
चला.
हा
पाया पडाय पोरांनो, पाया पडायचे सर्वांनी, पाया पडायचे.
पडा पडा. जय वळकर.
हम्म बालका वाळकणी देवी, इथे वाळकणी देवीचं स्थान आहे इथे. पुन्हा लहान पोराचे शिवा करायचे ते इथंच करतात ना. जिल्हा परिषद शाळा खार, आणि ही चौथीपर्यंत शाळा आहे, चौथीपर्यंत शाळा आहे. छोट्या छोट्या गावामध्ये चौथीपर्यंतच असते. खारी गावामध्ये प्रवेश करताना पूर्ण शेती आहे इकडे आजूबाजूला. आणि मामाच्या गावात आलाय. साक्रीत जाताना हे गाव आम्हाला लागतंच लागतं पहिलं, कारण हे गाव नंतर मग पुढे साक्री. हवा सुटले मस्त. शेतीची कामं झाल्यानंतर एवढे काही कामं नसतात, पान साफ करायचे फक्त असतं. झालंय काम सगळं. आता डायरेक्ट महिन्याभराने पसवतील शेती वगैरे, कापणीची सरायचं टायमिंग येईल. इथे पण मस्त वॉटरफॉल आहे वरती, मठावर बोलतात मठ. चला आपण आलो म्हणजे स्वागत केलं आपलं माझं,
हा काय
आपण खाऱ्यात आला म्हणून मग भाज्या केल्या बा.
माझ्या केला. हा स्वागत आला.
स्वागत आला, स्वागत आला.
मामाच्या गावात आलो एंट्री. मुलांना खूप मजा आली पण चालताना इकडे येताना. मामाच्या घरी गणपती असतो, पाया पडायला आम्ही. आजी बरे आहे ना? हाय. गावाला माणसं बसली असतात वटीवर असे, आराम जरा, गणपतीत आराम असतो एकदम मस्त. झाले दोन तीन दिवस झाले. लढायचे गेले, चालत गेले. गाव आहे पूर्ण, बरेच माणसं आलेले दिसतात. चप्पलवरून अंदाज येतो. वा बरं ना, बऱ्याच दिवसानंतर. बरं आहे ना? तिकडे मामा आहेत. डेकोरेशन लय भारी केलं ना एकदम. मामा बरं आहेत ना?
हो आम्ही आम्ही बऱ्याच ना. हो तब्येत पाणी काय बोलते आम्ही? बेस्ट. डेकोरेशन लय भारी केले हो. कुणाची आयडिया ही? आयडिया कोणाची?
आमच्या पोरींची कशा सोनू, धनू, रिया.
धनो, रिया, सोनू.
मस्त आहे ना?
एक नंबर केले ना एकदम. गावचं सगळ्या झोपडी बांधल्या ना ते. कौला खरोखरची आहेत.
दोन दिवस आम्हाला गेले.
कौला पण खरोखरची आहेत. कोणे
कोणे कोणे
अरे कोणी
छान केलं नाही डेकोरेशन. बाकी पोरी कुठे गेल्या?
आज झाली
हा हा. लाईट मस्त जगमग जगमग करते. पूजानी आहे ना का खायला?
काजू मोदक.
ही बघा खिलारी माणसं आली.
मुंबईत कंटाळा खेळायला जातो आम्ही. मामाकडे, आकाकडे, बाबांच्या मामाकडे, साखरीला, सगळीकडे जाणं होतं.
गणपती बाप्पा.
हो रे. मामाने आम्हाला थंड आणलाय, फरसान. हो हो. मामाकडे आलो की चहा पाणी नाश्ता जेवण असं होत असतं. हे आमचे मंदारले मामा, हे आमचे मोठे मामा आहेत आणि आमचा एक धाकटा मामा दुबईला आहे. आता येतील पुढच्या वर्षी येते वाटतं. बाकी यांचे सगळे मेंबर हे इकडे मंदारले मामे आहेत. ते मामी मोठ्या मामी तिकडे आहेत, त्यांची मुलं सगळी. हा छोट्या मामाची मुलगी. हे साई बाबा कुठं आहे? साई दिसला नाही तो. साई वरती डोलातच आहे. <laughs> ए साई बाप्पाच दिसशील तू, इकडे ये लवकर. हे बी बरेच ना? कितवीला गेलीस?
सहावी.
आणि तू हे तिसरीला गेले. सगळे धावा सकाळी पाच पर्यंत नाचतात बोलतात, पाच वाजेपर्यंत सकाळी ना, सकाळी पाच वाजेपर्यंत, पाच वाजेपर्यंत नाचतात दररोज. लय धमाल असते. साई साईला पण डोळ घेऊन या. साई बाबा की जय. साई हाय कर, पप्पाच बघताय, हाय कर. मोठा झाला, मोठा झाला आता. हो, ह्यांचे ह्यांचे बघा, ह्यांचे बघा, ह्यांचे बघा. हे साईला थंडा दे, साईला थंडा दे. हा मंदारले मामाचा, हे मावशीचा कावेश. सगळे भेटले, सगळे भेटले आम्हाला. गणपती सणात सगळे भेटतात असे कुटुंब. इकडे आजी आहे.
काका इकडे मस्त सगळे भेटले. म्हणजे बरोबर टायमात आला आपण, सगळे भेटले.
चला आम्ही चाललो इकडे मामाच्या इथून पाया पडून आता चाललोय वरती भेटायला चाललोय असं बोला.
बोलले तुम्ही, बोलत ना तुम्ही बोला तर रेकॉर्ड झालाय आता. खारी गाव पण मस्त आहे, छान आहे. साखरेच्या इथे पण गणपती आहेत ना कुठेतरी.
स्वर्गीय भावकीचा हा सगळ्यात जुना गणपती आहे, म्हणजे भावकीचा गणपती.
जुना गणपती
आता मामाकडे हा गेल्या तीन वर्षापासून आणला, दोन तीन वर्ष झाले असतील नवीन आणलं, पण हा यांचा मेन यांच्या भावकीचा गणपती आहे.
नवीन आता आणले. हो, भावकीचा.
तर इथले आलं दर्शन घेतलं. आम्ही दरवर्षी येतो, आजच नाही म्हणजे पूर्वीपासून. साखरीत गेलो की इकडे येणं होतं.
तुम्ही लहानपणा तुम्ही लहान असल्यापासूनच आहे
आई आई आईच्या लहान असल्याच्या अगोदरपासून आहे.
इथंच हो बा, लहानपासून म्हणजे इथं खेळायला लागायला आम्ही म्हणजे भरपूर इथंच व्हायला म्हणजे
हो ना, तेव्हा जुना घर होता.
तेव्हा तीनच गणपती होते ना गावामध्ये,
पोरा बाबा हे तीनच हो बा. हा आपला चोरग्याचा एक, हुमण्यांचा एक, पाट्यांचा
चोरगे,
आता सहा झाले ना.
तीन जण. हा तसा
हे चोरगे आडनाव इकडे. बरं आहेत ना आई?
सॉरी हा आपला काय आला येणार आहे का भेटाय? ही पोरं गेली वरती.
काय करता मामी? हो मामी, बरी आहे ना?
पोरं वरती गेली वाटतं. खारेगाव हा एक आहे, म्हणजे एक बऱ्यापैकी घरं आहेत जवळजवळ आहेत, आमच्या गावासारखीच आहेत घरं. असा वरती रस्ता जातो, खाली चोरग्यांची घरं, वरती हुमने शिर्के आणि बाकी आहेत.
काका बरे आहेस ना?
आई बरे आहेत ना? आई बरे आहेत ना?
बा बरे आहेत ना?
हुमने परिवारचा गणपती बाप्पा. काकांचं घर आहे इकडे.
डेकोरेशन बघा, पत्रावल्या मस्त वाटतं ना, नॅचरली ना.
वाव, पत्रावळ्यांचं डेकोरेशन भारी रे, एक नंबर.
नवीन नवीन.
खाली पण जाणार आहेत.
मस्त रे. यांचं पण केळशीत ना, आम्ही जिथं आणतो ना खेडेकर, तिथूनच गणपती आणतात.
हा हा
सेम बाहुली पण तशीच असते, गणपती तसेच असतात थोडे ह्याचे, हे साचे तसेच जुने साचे आहेत त्यांचे. मस्त डेकोरेशन आवडलं एकदम. अरे ना,
हो, नवीन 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 नवीन.
आम्ही आलो आता मावशीकडे, जे काका त्यांचं घर आहे इकडे. आणि हा सगळ्यात टॉप व्ह्यू आहे इथल्या खारेगावचा. तिथून पूर्ण गाव दिसतं, खाली खाडी पण दिसते. बऱ्याच दिवसानंतर तुम्ही, वर्षानंतर तुम्ही इकडे आलात. काय वाटतंय, कसं वाटतंय?
ए आरू सातू
मस्त, खूप भारी वाटतंय.
हा
ते तुम्ही तर खूप दिले,
जवळजवळ मला वाटतं अं, कधी आलो असेल आपण, आम- मला वाटतं माझी दहावी झाल्यानंतर तर आम्ही मुंबईलाच गेलो. मग तेव्हा क- आली असेल, आली असेल
म्हणजे दहा बारा वर्षांनी आली.
किती?
दहा बारा वर्षानंतर.
बापरे, दहा त्यांच्या लग्नाला होतं किती वर्ष झाली?
आमच्याच लग्नाला सहा वर्ष झाली.
मग
दहा वर्षांनी आले.
दहा वर्षांनी आली, बरोबर दहा वर्षांनी आली.
हो, मुंबईला आता शिक्षण घेतलं तर
मग
मग आता आता येईल, आता येईल
मग मुंबईला कामाला
आता येईन,
ना,
लागलं.
आता येईन,
आता आपला
आता यायला लागले.
आता येईन थोड्याच वेळ.
हो
आता आई बोलायला लागली, ये जरा गावाला भेट
आता यायला लागले.
हा
जरा, माणसं ये बोलत राहतात कुठे आहे बाय कुठे आहे गेली, म्हणूनच आता
विचारत असतात कुठं गेली ती, गेली ती गेली असं बोलतं.
त्या मला ये
आली आहे.
हा,
नाही तर माणसं विचारतील नाही कोण पोरगी होती ती माहित नाही.
गावाला जरा येऊन जा. हो,
तुला काय बोलतात मावशी?
हे आजना आजना न हो काय हो ही
आई बरं हो ना?
हे बघा आमची मावशी बऱ्याच दिवसानंतर भेटली.
आमटा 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 हे विकतात.
काय बोलतात मग ह्याचा काय करतात आई? हो आई,
अरे आमटा नाही हे,
हा
मग
काय बोलतात त्याला?
आमटा आज नाही ना होती आमटा.
हा, आम- आजना पण नाही रे, आमटा पण नाही.
आई कुठे विकता हो?
ती किलो आहे त्यांचा किती चारशे रुपये का किती सहा.
काय सांगता?
काय बोलतो त्याला?
हा आमटा.
पण ही भेटतात कुठं?
हो त्या काय नाही असते.
हे आमटा सहाशे रुपये किलो
तर हा येतो ना.
हो.
गावाला मिळतात माणसांना, पण मग मुंबईला कितीला जातात काय माहिती.
हं.
हजार बाराशे
काय माहिती, औषधी गुणधर्म माहित नाही आता काय.
हा येतो ना भांडीवाला, तो विनोद म्हणतात, विनोद भांडीवाला.
आमच्याकडे आमटा बोलतात त्याला. हा.
तो पण घेतो म्हणतात, तो परत काय आपल्या म्हणजे ही लोक मागतात.
आता कोणाला माहिती असेल तर घ्यायला येत असतील.
पदुडी बच्चा बिस्किट खायला आला.
बिस्किट खायला गरम आहे.
मजा केली ना त्यांनी, नुसतं फिरतात गाव, नुसतं गाव फिरतात.
ए कसा वाटला तुला खारी गाव? तू कधी आलेला इकडे?
मस्त.
बेबी राहिली होती इकडे वस्तीला दोन दिवस, प्रांजू दीदी ते खाली त्यांच्या घरी मामाकडे.
हम्म खाली मामाकडे. इकडे मागे ना फणस होता, फणस मोठा. फणसवाली आजी बोलायची, त्या मगील जरा इथंच होता तो फणस. आता तुटला, पण इथं आता बाग केले. म्हणजे कसली दारच्या भाजीची, हे बघा.
वांगी, पेरू, हे पालक भाजी आहे.
वांगी, भेंडी. आईच्या मावशीचं घर आहे, सख्खी मावशी तिची ही मुलं आणि ती सगळ्या मावस बहिणी आहेत.
हो हो. हो.
आमची आजी होती शिरकीन आजी.
हा काकाच सगळं.
हा खाली काकांचं घर होमने. आमची आईची सख्खी बहीण तिथं दिलेली.
हो इथं दिली.
म्हणजे गावातल्या गावातच सगळी नाते होते.
गावातल्या गावात होते.
तर तुम्हाला तशी ती काय काय मंडळी आता नाहीत म्हणजे आपल्या आता बाकी, म्हणजे माव आईची सख्खी बहीण देवाघरी गेली, नंतर माव मावशी पण देवाघरी. ती आता एकच मावशी आहे, ती आपली लाड्याची दिसते ना ती ना.
हो.
ऐकून किती मावशाच होत्या?
म्हणजे मावश्याला माझ्या आईला धरून ते चौघी जणी बहिणी त्या.
चौघी जणी बहिणी.
हो तिघी जणी मावश्या माझ्या.
इथे एक
हो इथं एक गावड्याच्या गावात दोघी जणी दोघी जणी माझ्या आईला धरून.
दोन होत्या, चौघी जणी. हां, तर इकडे माव आईची सख्खी बहीण इकडे खाली माव लीला मावशी इथं लय मायल होते.
हो.
गणपतीच्या टायमाला तर ती लय आठवण करतात इकडच्या गाव गावातल्या बायकांना, लय हौशी होते ते नाचाय बिचारा.
हौशी होते.
काका असतात, बाकी त्यांची मुलं आहेत मावशीचे. असा हा मग मागचा दर इथं सुद्धा नाही तो मोठा फणस, आटल्या बोलतात ना त्याला, आटल्या फणस.
हो इथंच फणस होता तो. हो आटल्या फणस, हो आटल्या फणस तिथं होता.
लय फणसायचे, मग पावसात पण धरायचा तो.
हो.
म्हणजे आम्ही लहान असायचो तेव्हा आजी तिच्या फ
तो फणस नुसता भरलेला राहायचा.
तिच्या खाट्याखाली कुठेतरी असायचंच नाही, दोन चार फणस असायचा
हो असायचे काढलेले.
आणि आम्हाला द्यायची. आणि कोण गावातला कुठल्या पण होती त्याला फणस द्यायची.
दियाचे दियाचे.
अशी दारची भाजी किती मस्त झाले. आणि ही आता मग मावशी आहे ना, मावशीला इथेच दिले खाली काकांच्या भावाला, <laughs> नात्यामध्येच दिले.
हो याच घरात त्यांच्या त्या त्या मावस बहिणी होत्या.
मावस बहिणी, हा मावस बहिणी सख्या जावा इथं ह्या घरात होमण्यांकडे.
मावस बहिणी सख्या जावा. सख्या जावा.
आणि हे शिरके. तर असा नातं आहे सगळं साखरी म्हणून खारेच्या गावात आमची पूर्ण सगळी नात्यातली मंडळी आहेत.
हो.
पूर्ण खारेच्या गावात आमची नात्याची मंडळी सगळ्या वरपासून खालपर्यंत. म्हणजे बाबांची सख्खी मावशी पण ह्याच गावातली, ती आता मुंबईला असते, थोडी थकले आजाराने, आजारी असते ना ते, पण ह्याच गावातले सगळे.
याच गावातले. हो हो आजारी असते.
म्हणजे पूर्ण गाव आहे ना आमचं नात्यातलंच आहे.
साक्री खारीचा हा गाव सगळा नात्याचा.
साखरी खारी नात्यातले सगळी नात्यातली नाता.
हो सगळे नात्यातले सगळे.
मावशीच्या घरी पण आलो होतो, त्याची मिसेस आहे.
ए दादा, माणसं आहे ना ती लावून भेटून आले. पुण्यावरनं माणसं एवढी भेटायला आले.
पुण्यावर बारा वर्षांनी आले ते.
हा, ती पत्ते खेळतात त्यांची.
चारशे भाजीचा केवढा रोप आहे बघा, एवढा मोठा आहे, झाडच झालाय मोठा.
चला आता निघतोय आम्ही.
आणि यांना सांग पुढच्या पुढच्या टायमाला नवऱ्यात घेऊन ये सांग. मामाची फॅमिली लय मोठी आहे. धनो, हे धनो सगळी भेटली आता. बऱ्याच दिवसांनी आले ना. हा बरे आहे ना. ते आई आहे तिकडे. आई बरे आहे ना? चला. खारी गावचा एवढा भारी सुंदर नजारा आहे ना, गावाच्या बाहेर थोडं जरी पडलं ना की पूर्ण अशी हिरवळ एकदम निसर्गमय शेती दोन्ही साईडला ना, मधून असा रस्ता जातो. सुंदर अशी कोकणात बरीच गाव आहेत, हे पण खूप सुंदर गाव आहे. हिडन अशी प्लेसेस आहेत, सगळे भेटतात ओळखीचे.
ही सगळी आई एकच माझ्या बाई भेटली. हो, बरी आहात ना मामा?
पाऊस झाला, चला भिजून यायचं.
मामा, यांच्या इथं काटा लागला.
हा कसा काय रे?
केला होता ना, आता थोडा तुटला माझ्या.
चला आम्ही तर निघतोय गावात ना, मामा भेटले तिकडे. जरा मस्त इकडचे शूट घेतले छान वरून एरियल व्ह्यू. मुलांना खाऊ घेतला. आता परतीचा प्रवास आम्हाला परत एक पंधरा वीस मिनिटात पोहोचणार आम्ही.
किती वाजले आता?
हा, सहा वाजले.
ए दीदी बोललेली, बोलली पाच वाजता पोहोचू घरी आम्ही.
हम्म. हम्म.
काय काय अ- असा असा हा सांग असा हा.
हा कुठे चप्पल मध्ये आतमध्ये शिरलाय.
आता शेणाचा केक कापलास तू?
मग काय सांग? अ? अरे पाय काढ ना इथं बघ, इथं असा घासाय सांग.
जाऊ दे, चल पुढे जाऊ पाण्यात.
थांब थांब, हा ना हा.
चल परत चल
लागला.
काढ काढ पाय काढ, पाय काढ हा.
परत जाऊ. तो पाऊस येतोय जोरात, चला भिजावं नाही, छत्री दोनच आणलेत.
चला पाया धुवू. तर फायनली आम्ही पोहोचलोय खारीवरनं आता घरी. मुलं पण पुढे गेले.
डोकं फोडते पोरा.
कोण रे? दीड दिवसाचे गणपती विसर्जन होते आज. ते सगळे मुलं गेलेले ना, ते सोनासकडे उडवत आहेत. मस्त छान वाटलं पण ना, चालत गेलो मस्त, थोडेसे रील्स फोटो बिटो काढले, भारी वाटलं.
हम्म, भारी वाटलं. आपण चालत गेलो, चालत आलो, मस्त एन्जॉय करतो.
मांजर कुठे बसले बघा आमचे टकोरीवर बसायला जागा आहे काही. तर मंडळी या चहा प्यायला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले मामाच्या गावी जाऊन आम्ही कशा प्रकारे तिकडे सगळ्यांना भेटलो, गणपती बाप्पाचं दर्शन झालं. हे दरवर्षीचं असतं, आमच्या नातेवाईकांच्या घरी जाऊन त्यांना भेटणं, दर्शन घेणं बाप्पाचं, एकमेकांशी भेटीगाठी होत असतं त्या सणासुदीमध्ये. आणि सगळे मंडळी गावी आले असतात, त्या निमित्ताने छान एक बॉन्डिंग पण होतं आणि असं व्हायला पाहिजे कोकणातल्या गावाकडचं हे तुम्हाला फील एक बघायला मिळालं. आम्ही चालत गेलो, छान वाटलं. सो मुलांनी भाच्यांनी पण खूप एन्जॉय केला. सो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तुमची एक प्रतिक्रिया जरूर कळवा आणि तुम्हाला असेच गावाकडचे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता काय ते नवीन हाईप आणि हे बटन सुरू झालं आहे ते तुम्ही प्रेस करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त आणखी सपोर्ट मिळेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.
चला फायनली आम्ही पोहोचलो गावामध्ये. अरे दगडी आमच्या डोक्यावर पडशील.